मुळात एक सांगतो, रामभाऊला बघितल्यानंतर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक नाही ऊर्जाच निर्माण होते. त्या माणसाच्या चेहऱ्यावर असं काय आहे की नेमकी ऊर्जाच होते. किती बी माणूस दुखावलेला असो, काय बी असो, निगेटिव्ह हो, पण त्या माणसाने जर बोललं आणि त्या माणसाकडे बघितलं तरी माणसाच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण होते. आज अकलूजमध्ये नुसता रामभाऊ येसतोर 100-150 कार्यकर्ते गोळा होतात. मी टाकीवर चढून बसलो, एक तास तो संघर्ष चालू होता माझा, एक तास संघर्ष चालू होता. आणि त्याच्यानंतर मी खाली एक तास 15-20 मिनिटात पाणी कसं काय आलं?
संघर्षच करावा लागतो.
संघर्षच करावा लागतो साहेब. तर म्हणणं असं होतं की आता शेवटी हो का, मी लोकशाहीला मानतो, मी संविधानाला मानणारा पोरगा, कार्यकर्ता आहे सर्वसामान्य. तर विशेषतः मी त्याला म्हणलं की बाबा आम्ही काय करत असतो, बाबा कुणी आम्हाला आता एखाद्या शासकीय अधिकाऱ्याचा व्हिडिओ काढणं हे चुकीचं आहे का? मग मी त्याचा व्हिडिओ काढला, सरळ सांगितलं चुकीचं काय वागायचं नाही, तुम्ही काय असेल ते पाणी सोडा. 8-8 दिवस जर पाणी लोकांनी येत नसेल तर लोकांनी काय करायचंय, घरपट्टी पाणीपट्टी तुम्ही लोकांकडनं लगेच घेता येऊन, नाही केलं की लगेच खानता, ती पाईपलाईन तोडता त्यांची. मुळामध्ये आता तुम्ही पाहिलं की मोहिते पाटलांनी या ठिकाणी असणारी प्रस्थापित व्यवस्था तुम्ही म्हणता, प्रस्थापित व्यवस्थेने आमच्यासारख्या गोरगरीब वंचित घटकातल्या पोरांना वर आणलं असतं का? तुम्ही लक्षात घ्या. मग आम्ही काय नुसतं त्यांच्या खुर्च्या उचलायच्या का? आमच्यासारखी लोक त्या व्यवस्थेमध्ये गेले नाहीत पाहिजेत का? सिस्टीममध्ये गेले नाही पाहिजेत का? हा प्रश्न माझा मोहिते पाटलांना आहे. मुळात मोहिते पाटलाचं आणि महेश शिंदेचं असं काहीच नाहीये. फक्त मोहिते पाटलांना महेश शिंदे विरोधक वाटतोय, महेश शिंदे तर सर्वसामान्य कार्यकर्ता आहे.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये स्वागत. आज आपण आहोत अकलूज नगर परिषदेमध्ये. अकलूज नगर परिषदेची निवडणूक ऐन चुरशीशी लागलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यातच आपण काही दिवसापूर्वी प्रभाग क्रमांक 8चा एक ग्राउंड रिपोर्ट घेतला होता. त्यामध्ये महेश शिंदे यांना चांगला प्रतिसाद त्या प्रभागातून आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर महेश शिंदे कोण, महेश शिंदे यांच्याविषयी त्या प्रभागात एवढा क्रेज का, मोहिते पाटीलांची प्रस्थापित सत्ता असताना त्या प्रभागामध्ये महेश शिंदे यांचं तेवढा प्रभाव कशामुळे झाला, या सर्व गोष्टींचा आढावा घेण्यासाठी आज आपल्या खास मुलाखतीमध्ये आपण महेश शिंदे यांनाच आमंत्रित केले. खरं तर महेश भाऊ, तुमचं स्वागत आहे आमच्या प्रभात न्यूजमध्ये. प्रथमतः आमच्या प्रेक्षकांसाठी तुमची ओळख सांगा.
नमस्ते, मी महेश केशव शिंदे. मी माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूज प्रभाग क्रमांक 8 मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने कमळ या चिन्हावर उमेदवारी अर्ज भरला आहे.
खरं तर महेश भाऊ, आम्ही ज्यावेळेस तुमच्या प्रभागातून फिरत होतो, अनेक दिवसाची ग्रामपंचायत जी महाराष्ट्रात फेमस ग्रामपंचायत म्हणून तुमची अकलूज ग्रामपंचायत ओळखली जाते आणि अशातच तुम्ही प्रस्थापित मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये एवढं प्रभावी काम करताय, प्रभागात तुमच्या नावाचा चांगला त्या ठिकाणी जोर असताना आपल्याला पाहायला मिळाला, कसं बघताय याकडे?
विशेषतः म्हणजे महेश शिंदे म्हणजे एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे, परंतु सामाजिक काम करण्यामध्ये एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून माझं ते मी काम करतो. मुळामध्ये मोहिते पाटील हा विषय येतच नाही. आज मोहिते पाटलांची इतके वर्ष सत्ता आहे तिथं, परंतु किती ह्याच्या आधी तुम्ही 2020 किंवा 2021 मध्ये जो म्हणजे काय रस्ते नव्हते, गटारी नव्हत्या, लाईटीचं डांब नव्हतं, ते परिवर्तन घडवून आणण्यासाठी महेश शिंदेने लढा दिला. मुळात मोहिते पाटलाचं आणि महेश शिंदेचं असं काहीच नाहीये. फक्त मोहिते पाटलांना महेश शिंदे विरोधक वाटतोय, महेश शिंदे तर सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, असं काय नाहीये. महेश शिंदेनं संघर्ष केला, महेश शिंदेनं आंदोलनं केली किंवा महेश शिंदेनं एखादं काम घडवून आणलं, मग त्याच्यामध्ये गोरगरीब वंचित घटकांचे प्रश्न सोडवणे सामाजिक कार्यकर्त्याचं ते कामच असतं.
खरं तर बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक 8 मध्ये आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतला. अकलूज शहरामध्ये शिरलं की मोहिते पाटील पॅटर्नच सगळ्याला दिसतो आणि महेश शिंदे आणि ते पण राम सातपुते जे की मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक म्हणून त्या ठिकाणी आता सोलापूर जिल्ह्यात चांगले प्रखरतेने समोर येत आहेत आणि आज त्यांच्यासोबत तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रभाग क्रमांक 8 या निवडणुकीला उतरला आहात आणि त्यात भाजपकडून तुम्ही उमेदवारी घेतली, कसं बघता याच्याकडे?
हा, नक्कीच. विशेषतः म्हणजे भारतीय जनता पार्टी ही गोरगरीब वंचित घटकांसाठी लढा देणाऱ्या कार्यकर्त्याला, सामान्य कार्यकर्त्याला साथ देणारी पार्टी आहे. मुळामध्ये आता तुम्ही पाहिलं की मोहिते पाटलांनी या ठिकाणी असणारी प्रस्थापित व्यवस्था तुम्ही म्हणता, प्रस्थापित व्यवस्थेने आमच्यासारख्या गोरगरीब वंचित घटकातल्या पोरांना वर आणलं असतं का? तुम्ही लक्षात घ्या. मग आम्ही काय नुसतं त्यांच्या खुर्च्या उचलायच्या का? आमच्यासारखी लोक त्या व्यवस्थेमध्ये गेले नाहीत पाहिजेत का? सिस्टीम मध्ये गेले नाही पाहिजेत का? हा प्रश्न माझा मोहिते पाटलांना आहे. आणि मोहिते पाटलांनी किती काम केले ती लोकांना माहितीच आहे की. आज मला सांगा, अशोका चौक म्हणजेच आत्ताचा जयसिंह चौक ते कर्मवीर चौक या रस्त्याने ते येतात जातात. मला सांगा, ह्यांच्या घरामध्ये खासदारकी होती, यांच्या घरामध्ये आमदारकी होती, तरी सुद्धा हा रस्त्याचा प्रश्न का सुटला नाही? का त्या महेश शिंदेला एका सर्वसामान्य पोराला त्यासाठी संघर्ष करावा लागतोय? का महेश शिंदेला त्यासाठी बम आंदोलन करावं लागते? का महेश शिंदेला त्यासाठी भीक मागो आंदोलन करावं लागतंय, अनोखं आंदोलन करावं लागतंय? याचं कारण असं आहे की मोहिते पाटलाला फक्त इलेक्शन आल्यानंतर नुसता मताचं मतं मागण्यासाठी आम्ही हे करणार आहे, आम्ही हे करू, नुसतं आश्वासन देणं म्हणजे मोहिते पाटील.
खरं तर महेश भाऊ, तुम्हाला एक म्हणजे सांगण्याचा विषय की आम्ही ज्यावेळेस तुमच्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये फिरत होतो तिथे एक अंगणवाडीचा एक विषय होता.
हो हो.
एकतर तुमच्या अकलूज मधली समावेश शिक्षण संस्था की जी की महाराष्ट्रात चांगल्या प्रमाणे नाव करते आणि एका साईडला तुमच्या प्रभागातल्या लोकांनी सांगितलं की त्या अंगणवाडीत अक्षरशः लोक शौचास बसत होते, अनावृत कृत्य करत होते आणि त्या अंगणवाडी महेश शिंदे यांच्या पुढाकारातून आज अनेक लहान बालकं तिथं शिक्षण घेत आहेत. तो प्रकार नेमका काय होता?
विशेषतः म्हणजे मी नवीन बाजारतळ या भागामध्ये राहतो.
प्रभाग क्रमांक 8च्या. मग इतक्या वर्ष मग माझा बी तिथं माझी बी पुतणी वगैरे तिथं जात होते. मग परिस्थिती मला ती जरा थोडीशी भिन्न स्वरूपाची वाटली.
कशी वाटली नेमकी?
आता तिथं लोक काय करायचे, जायचे पोरं, टावळकी पोरं येणार त्या ठिकाणी, त्या ठिकाणी मावा खाणार, थुकत बसणार, लघवी करणार, असं म्हणजे तिथं परशी नाही नीट.
गलिच्छ प्रकार.
हा एकदम म्हणजे इतकी गलिच्छ की ते माझ्याकडे फुटेज आहेत, मी तुम्हाला सोशल मीडियाला ते मी टाकलेलं पण होतं. मग तिथे हागायला पण लोक जायचे, मी हे स्वतः डोळ्यानं बघितलेलं आहे. दरवाजा तुटलेला होता हा अंगणवाडीचा ती नीट बसायला पण परशी बी नव्हते मुळात, रंगरंगोटी नीट नाहीये का.
शाळा असताना? कसा तो बदल कसा घडवला तुम्ही?
मग मी एक माझ्या डोक्यात एक संकल्पना आली की मी प्रत्येक वर्षी 12 जानेवारीला राजमाता जिजाऊसाहेब यांच्या मी आणि सावित्रीबाई फुले यांची मी जयंती साजरी करतो. मग मी प्रत्येक जयंती एक काहीतरी वेगळी घेऊन म्हणजे सामाजिक काम घेऊन मी जयंती साजरी करतो.
जयंती साजरी करता.
मग माझ्या डोक्यात एक संकल्पना आली की आपण एक काम करूया, यंदाची जयंती आपली अंगणवाडीचं सुशोभीकरण करूया. मग मी ठरवलं लोकनिधीतून आणि मैत्री प्रतिष्ठान जे आमचं काय माझं एक संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून जे काय आम्ही जयंतीला पैसे घालणार आहे तेच पैशाच्या पैसे आपण या अंगणवाडी दुरुस्तीसाठी करू आणि जे लोकनिधीतून काही पैसे येतील त्यातून काय लोक वस्तू देतील त्यातून आपण सुशोभीकरण करू. मग मी ठरवलं, मी 12 जानेवारी 2022ला तो विषय घेतला हाती, 2022ला तो विषय घेतला आणि अंगणवाडी आज इतकी म्हणजे भिन्न होती ना, म्हणजे मी ती सांगू बी शकत नाही, इतकी बेकार त्या अंगणवाडीची अवस्था होती. आज मला एक अभिमानाने एक गोष्ट सांगू वाटते की आम्ही सुशोभीकरण केल्यानंतर त्या अंगणवाडीला सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक मिळाला.
अरे वा. खरं तर महेश भाऊ, तुम्ही जसं सांगितलं की सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीला तुम्ही एक नवा उपक्रम करता. हे उपक्रम तुमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता करू शकतो, पण तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कधी मोहिते पाटलांच्या शिवरत्नवरती जाऊन किंवा त्यांच्या ऑफिसला जाऊन हा प्रश्न कधी मांडला नाही का?
हे बघा, मोहिते पाटील प्रत्येक वेळेस नगरामध्ये येत होते, प्रभागामध्ये येतात, मतदानाला येतात, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमाला येतात, मग त्यांना ते दिसलं पाहिजे होतं ना. बरेच त्या भागामध्ये बरेच त्या अंगणवाडीच्या भागामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत, मग त्या कार्यकर्त्यांना ते कधी वाटलं नाही का ते करावं, सुशोभीकरण करावं? नुसता तुम्हाला इलेक्शनच्या पुरतीच. बरं, महेश शिंदेनेच प्रश्न घेतल्यानंतर तो प्रश्न का मार्गी लागला, तुम्ही का करू शकला नाही? हा माझा प्रश्न आहे ना मोहिते पाटलांना.
खरं तर अनेक दिवस आता जसं की आपण बघतोय अनेक पाण्याचे आंदोलन, तुमच्या एका ग्राउंड रिपोर्टमध्ये एक माणूस सांगत होता की तुम्ही बोंबाबोंब आंदोलन केलं आणि ते टाकीच्या वर जाऊन तुम्ही काहीतरी आंदोलन केलं, तो प्रकार काय नेमका?
काय झालं होतं, मी ऍडमिट होतो त्यावेळेस, आदल्या दिवशी ऍडमिट होतो. मला थोडंसं फेवर आल्यामुळे मी ऍडमिट झालो होतो. आणि आमच्या माता बहिणींचा कसा प्रश्न, थोडंसं आमच्या नगरामध्ये किंवा आमच्या भागामध्ये थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. मोटर लावल्याशिवाय पाणी येत नाही. आता अनेक वर्ष ह्या लोकांची सत्ता आहे, तो प्रश्न त्यांनी कधी मार्गी लावलेला नाही. त्यांचे कार्यकर्ता येतात, नुसतं फोटो टाकतात, हे करू ते करू, पण काय होत नाही. परंतु मुळामध्ये पाण्याचं प्रेशर जे आहे ते मोठ्या प्रमाणात आलं पाहिजे आणि ते पाणी आम्हाला मिळलं पाहिजे, ह्या दृष्टीकोनातून मी प्रयत्न करत असतो. आणि तसं झालं तर आता काय झालंय, आमची जी पाण्याची टाकी आहे ती 2-3 भागांना जोडलेली आहे. संग्रामनगर बी आमच्यात येतंय, अकलूज बी त्याला जोडलेलं आहे. मग मोहिते पाटलांना असं का वाटलं नाही की बाबा नवीन बाजारतळ किंवा 10-70 झोपडपट्टी असो किंवा माने पाटील इंडस्ट्री असो किंवा औदुंबर नगर, ह्यासाठी एक मोठी आपण पाण्याची टाकी का बांधू वाटली नाही त्यांना?
टाकीची
मग त्या निमित्तानं काय झालं, मी आजारी होतो, परंतु मी सांगितलं नव्हतं मी आजारी आहे म्हणून कुणाला. मग माझ्या एका माता बहिणीचा मला फोन आला, म्हणले असं असं झालंय, माझ्या कार्यकर्त्यांनी मी सांगितलं, हे केलंय. मग ठीक आहे म्हणलं मी. मग मी बी कुठल्या क्षणाचा विचार नाही केला. मग मला त्या दिवशी डिस्चार्ज देणार होते. मग 3-4 दिवस आधी मी ऍडमिटच होतो. मग मी आलो, मग शेवटी मी तिथं नगर परिषदेच्या अधिकाऱ्यापाशी गेलो, बोललो. नगर परिषदेचा अधिकारी त्यावेळेस मला आडवं पण बोलला, हो पाण्यासाठी.
का आडवं बोललो?
तो त्यांना त्याचं म्हणणं असं होतं की आता शेवटी हो का, मी लोकशाहीला मानतो, मी संविधानाला मानणारा पोरगा, कार्यकर्ता आहे सर्वसामान्य. तर विशेषतः मी त्याला म्हणलं की बाबा आम्ही काय करत असतो, बाबा कुणी आम्हाला आता एखाद्या शासकीय अधिकाऱ्याचा व्हिडिओ काढणं हे चुकीचं आहे का? मग मी त्याचा व्हिडिओ काढला, सरळ सांगितलं चुकीचं काय वागायचं नाही, तुम्ही काय असेल ते पाणी सोडा. 8-8 दिवस जर पाणी लोकांनी येत नसेल तर लोकांनी काय करायचंय, घरपट्टी पाणीपट्टी तुम्ही लोकांकडनं लगेच घेता येऊन, नाही केलं की लगेच खानता, ती पाईपलाईन तोडता त्यांची, घरपट्टी नाही भरली की लगेच तुम्ही त्यांच्यावर करा करता, हे कुठली पद्धत आहे ना?
कनेक्शन तोडतो.
मग त्याच्यासाठी मग मी म्हणलं तुम्ही जर नाही केलं तर मी लोकशाही पद्धतीने जे करायचं ते करेन. मग मी त्यांना 2 दिवस आधी इशारा पण दिला होता, तरी सुद्धा ते पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला नाही. मग शेवटी मी काय केलं, मी डायरेक्ट गेलो, माझ्यासोबत माझे काय कार्यकर्ते, माझे मित्र बांधव सगळेजण आले, माझ्या माता बहिणी आल्या. मी शेवटी कुणाला न सांगता मी टाकीवर चढून बसलो. मी टाकीवर चढून बसलो, 1 तास तो संघर्ष चालू होता माझा, 1 तास संघर्ष चालू होता. आणि त्याच्यानंतर मी खाली 1 तास 15-20 मिनिटात पाणी कसं काय आलं?
संघर्षच करावा लागतो.
संघर्षच करावा लागतो साहेब. विशेषतः म्हणजे असं आहे की मोहिते पाटलाचे कार्यकर्ते त्या भागात काही आहेत, मोहिते पाटलाचे कार्यकर्ते, त्यांना काम होऊ द्यायचं नसतं आणि एखादं काम करायला लागलं की त्यामध्ये अडचणी आणतात ते. परंतु मी असल्या गोष्टीला काही जुमत नाही. शेवटी मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
खरं तर तुम्हाला प्रश्न विचारायचा म्हणजे त्या ठिकाणी जसं की तुम्ही म्हणताय तुम्हाला अनेक गोष्टींना संघर्ष करावा लागतो, अनेक गोष्टींना तुम्हाला स्वतः बोंबाबोंब सारखे आंदोलन करावं लागतात. आज तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून अर्ज भरलाय, राम सातपुते त्या ठिकाणी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला, परंतु त्याच ताकदीनं रामभाऊ सातपुते आज तुमच्यासाठी लढतायत, तुमच्या प्रश्नांना घेऊन मंत्रालयात थेट ते पोहोचू शकतायत. आज मोहिते पाटलांच्या विरोधात ते खमके नेतृत्व तुम्हाला वाटतंय का?
100% वाटतंय. मुळात एक सांगतो, रामभाऊला बघितल्यानंतर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक नाही ऊर्जाच निर्माण होते. त्या माणसाच्या चेहऱ्यावर असं काय आहे की नेमकी ऊर्जाच होते. किती बी माणूस दुखावलेला असो, काय बी असो, निगेटिव्ह हो, पण त्या माणसाने जर बोललं आणि त्या माणसाकडे बघितलं तरी माणसाच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण होते. आज अकलूजमध्ये नुसता रामभाऊ येसतोर 100-150 कार्यकर्ते गोळा होतात. ह्याचा अर्थ काय की रामभाऊकडे ती ऊर्जा आहे, काम करण्याचं एक विजन आहे. तुम्ही लक्षात घ्या, आज माळशिरस तालुक्यामध्ये वर तुम्ही पाहत गेला, वरच्या भागामध्ये रस्ते नव्हते लोकांना. आज रामभाऊनी प्रत्येक गावागावामध्ये रस्ते केलेत. त्या त्या लोकांना त्या ठिकाणी आता 20-20 लाखाची, 14-14 लाखाची, 10-10 लाखाची ऑपरेशन मोफत करून दिलेत. मग लोक रामभाऊला मत का करणार नाही?
मगाशी तुम्ही उल्लेख केला की रामभाऊ हे आरोग्य दूत आहेत.
यस.
कोणत्या गोष्टी तुम्हाला तशा प्रकारे जाणवल्या?
मुळात मी सांगतो, आता मी एक वर्ष झालं भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. मी रामभाऊकडे एक विषय घेऊन गेलो होतो, तो विषय कुठेच मार्गी लागत नव्हता. रामभाऊला सांगितलं, एक माझी माता बहीण आहे, तिचं ऑपरेशन करावं लागते रामभाऊ. स्वतः रामभाऊने त्यांच्या खिशातले 2 लाख रुपये दिले
ह्या कामासाठी.
येस. आणि ती माता बहीण मोहिते पाटलाकडे 3दा हेलपाट मारत होती.
त्यांनी मदत केली नाही?
नाही, अजिबात केली नाही. ती स्वतः स्टेटमेंट द्यायला तयार आहे या गोष्टीवर.
बरं, मग असं का, म्हणजे का त्यांची तळमळ का वाटत नाही मोहिते पाटलांना एखाद्या कारण आरोग्याचा प्रश्न म्हणून तर जीवाचा प्रश्न आहे.
येस.
त्या ठिकाणी मग रामभाऊलाच तुम्ही आरोग्यदूत मानता, अनेक दिवसाची मोहिते पाटील त्या ठिकाणी येत आहेत. कधी असं त्यांना वाटलं नाही का तुम्हाला प्रश्न कधी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून विचारावा?
नाही. त्या आता कसं आहे मुळात म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी हे रामभाऊमुळे चालू झालंय. म्हणजे का, ह्याच्या आधी पण तो विषय होता, तो कधी विषय सोशल मीडियाला दिसत होता का? पण रामभाऊने ज्या दिवशीपासून हे आरोग्याचं काम चालू केलं त्या दिवसापासून कसं काय हे पडायला लागलं हे तुमच्या लक्षात आलं का? होतं, पण त्यांना करायचं नव्हतं. होतं.
जनतेचं म्हणजे हे पैसे द्यायचे नव्हते.
द्यायचे नव्हते.
खर तर अनेक दिवस बघतोय आपण मोहिते पाटलांच्या बाबतीतल्या अनेक विकास कामं की लोकांच्या समोर ते व्हिजन म्हणून दाखवत आहेत. खरं तर या ठिकाणी त्यांच्या असणाऱ्या संस्थेवरती बराच आरोप केला जातो. अनेक पतसंस्था त्यांनी नीट चालवल्या नाहीत असाही आरोप केला जातो. दूध संस्था त्यांच्या आहेत त्याही त्यांनी मोडकळीत आणल्यात असा सुद्धा आरोप केला जातो. याच्याकडे कसं बघताय?
शेवटी मोहिते पाटलांचं कसं आहे, सत्तांची जे संस्था आहेत ते वाचवण्यासाठी ते कुठे बी जातात, कुठं पण येतात. लोकांनी त्यांना नेमकं ओळखले, सगळंच ओळखले त्यांचं काय असेल ते. आणि त्यांच्या काही संस्थेचा सगळा काळा कारभार चालू असतो. आता त्यांची इथे सदाशिवराव माने पाटील विद्यालय आहे त्यांचं मी त्या ठिकाणी मी बी शिक्षण घेतलेलं आहे, परंतु शासनाने सांगितलेलं आहे की बाबा लोकांकडनं 5वी ते 12वी पर्यंतच्या लोकांकडनं पैसे घेऊ नका शिक्षणासाठी, तरी सुद्धा तिथं पैसे आकारले जातात. त्याचं कॉल रेकॉर्ड माझ्याकडे आहे, मी ते ऐकू बी शकतो.
बर बर, म्हणजे किती पैसे घेतले जातात?
हा, आता फी माफ आहे, मोफत शिक्षण आहे, मग 5,000 कोणाकडनं 10,000 असे आकारले जातात.
बर. बर, म्हणजे अलाभूत पद्धतीनं कुठेही त्याला पावती वगैरे काय सुद्धा नाही.
हा का नाही, पावतीचा विषय येतच नाही ना साहेब.
हा.
तुम्हाला शासन पैसे देते ना, पगार तुमचं शासन करते, म्हणजे तुम्हाला ह्याचा विषयच येणार नाही ना काय.
खरं तर त्या ठिकाणी अनेक तुम्ही प्रश्न मांडले, मोहिते पाटलांचा संदर्भ सांगितला, कोणत्या गोष्टीत त्यांचं तात्पर्य किती योगदान असतं तेही तुम्ही सांगितलं. आज तुम्हाला प्रामुख्यानं जे काही त्यांचे अनेक वर्ष इथं ग्रामपंचायतीवर अधिराज्य होतं, परंतु त्या समस्या समस्याच राहिल्या, त्याच्यावर त्यांनी तोडगा काढला नाही आणि आज तुमच्या समोर त्या समस्या तशाच आहेत आणि तुम्हाला त्या कोणत्या समस्या दिसतात आता?
हे बघा, आता मोहिते पाटील सांगते मी विकास केलं, आम्ही ड्रेनेज आणले, ड्रेनेजची लाईन आणली, आम्ही आता पाईपलाईन आणली, ही आणली. ते त्यांनी आणली का भारतीय जनता पार्टीनं निधी दिल्यानंतर तुम्हाला मिळाला? तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतरच तुम्हाला निधी दिला होता ना भारतीय जनता पार्टीने, थोडीच तुम्ही तुमच्या खिशातला घातला. बरं, एवढी मोठी आशा खंडामध्ये एक नंबरची ग्रामपंचायत होती ना, त्यावेळेस सुद्धा आमच्या इथल्या गटरीचा प्रश्न का सुटू शकला नाही? बरं, तुम्ही लाईटीचं एवढं सोडा, लाईटीचं डाम सुद्धा तुम्ही 40-50 वर्ष आमच्या इथं देऊ शकला नाही.
तुमच्या प्रभाग 8 मध्ये
हा, आमच्या प्रभागामध्ये तुमचे सरपंच होऊन गेले, उपसरपंच होऊन गेले, त्या लोकांना का त्या व्यथा दिसल्या नाही त्या? मग तुम्ही कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहे मला सांगा की. आता तुम्ही इलेक्शन यायच्या 4-5 दिवस आधी कुदळ फावडं घेऊन सगळीकडे उद्घाटन करत फिरला, तो प्रश्न आम्ही घेतलेले आहेत, त्या प्रश्नाचे माझ्याकडे पुरावे आहेत, सगळं आहे. मी त्या संदर्भात मी त्यांची पोस्ट पाहिली आणि मी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना फोन लावला, साहेब म्हणलं हा विषय नेमका काय आहे, मला थोडंसं माहिती देता का? मला कुठल्या विकास कामाला आम्ही आडफाटा आणणार कार्यकर्ता नाही, मी स्वतः विकास कामाला पुढं, मी ते जर त्यांनी जरी केलं तर त्यांचं नाव टाकणार आहे कार्यकर्ता. माझा एक स्ट्रेट फॉरवर्ड मी कार्यकर्ता आहे. मी त्यांना विचारलं हे नेमकं काय चालू आहे? साहेब म्हणले आम्ही त्यांना बोललो बी नाही, तेच उद्घाटन करत सुटलेत.
बर, सत्ता म्हणजे आता त्यांची एवढी सत्ता साहेबांचं स्टेटमेंट आलं की आम्ही त्यांना उद्घाटन करा किंवा काय बोलणार, त्यांच्या मनाने चालू आहे.
त्यांच्या मनानं चालू आहे, त्याचे सुद्धा पुरावे आहेत.
बर, खरं तर आज तुम्ही बघताय प्रभाग 8 मध्ये तुमचा तेवढाच कामाचा पाठपुरावा तुम्ही अनेक माध्यमातून केला, मग ते गटारीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अंगणवाडीचा जी सुधारणा त्याचा प्रश्न असेल, आज तुम्ही त्या लोकांसाठी काय म्हणून मत मागाल आणि तुमचं विजन काय असणार?
येस येस, नक्कीच नक्की. हे बघा, लोकांना काय माहितीये का, काम करणारी माणसं पाहिजेत. लोक तुमच्याकडे काय पैसे मागणार आहेत का हो?
ते कष्ट करून खाते तेच की. लोकांना काय लागतंय, प्रभागातल्या समस्या काय असतात मूळ लक्षात घ्या. पाणी वेळेवर आलं पाहिजे, रस्ते व्यवस्थित पाहिजेत, गटारी स्वच्छ पाहिजेत, फुटलेले असतील तर ते नवीन करून दिले पाहिजे, आणि लाईटी वीज व्यवस्थित. ह्याच्या व्यतिरिक्त काय समस्या असू शकतात तुम्ही सांगा? ते सुद्धा तुम्ही ते देऊ शकत नाही. म्हणजे हे कुठली विजन 100% असणार ना.
विजन काय असणार मग?
आता मी असं विजन ठरवलेलं आहे, मी ज्या प्रभागामध्ये लढतोय त्या प्रभागातल्या कुठल्या माता बहिणीला कुठल्या योजनेला बाहेर जावं लागणार नाही. मी स्वतः म्हणजे महाराष्ट्रातलं एकमेव नेतृत्व असं करणार आहे की नगरसेवक आपल्या दारी
ही भूमिका बजावणार
मी बजावणार आहे. असं करणार आहे की ज्या दिवशी मी नगरसेवक होईल त्या दिवसापासून म्हणतोय मी, त्या दिवसापासून आताही तेच काम करतोय. आता येताना पण मी एक प्रश्न सोडवूनच आलो. त्या दिवसापासून ती माझे 5 वर्ष संपत नाही तोपर्यंत मी त्या लोकांचा एक नोकर म्हणून काम करणार आहे. आणि माझं एक विजन आहे की प्रत्येक नगरामध्ये, प्रभागातील प्रत्येक नगरामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये व्यवस्थित सुसज्ज रस्ते बांधणार आहे. त्याच्यानंतर त्याला सुशोभीकरण करण्यासाठी झाडे व्यवस्थित लावणार आहे, स्ट्रीट लाईटचे पोलचे मी सगळे व्यवस्था करणार आहे. आणि जे आता एक समजा एक उदाहरण देतोय, लाडकी बहीण योजना आलेली आहे, एक उदाहरण शासनाने ती काढलेली आहे. ती योजनेचा लाभ घेण्यासाठी लोकांना कुठं जावं लागतं? महासेवेमध्ये जावं लागतं. तर मी स्वतः त्यांच्या दारामध्ये जाणार, मी त्यांच्याकडनं कागदपत्र घेणार, सगळी त्यांची पूर्तता करून घेणार आणि त्यांना ती मिळवून देणार.
खरं तर महेश भाऊ, आज तुम्ही जे बघताय माढा लोकसभेची निवडणूक तेवढी चुरशीची आणि ताकदीची झाली होती. त्यामध्ये आता जे काही विद्यमान खासदार आहेत धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि जे आता आपण बघतोय की उत्तमरावजी जानकर यांच्या कुठेतरी दोघं एक झाले, विधानसभाही त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतली आणि लोकसभेत त्यांनी विजय मिळवला. खरं तर हे असताना आज धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्यावरती प्रखरतेनं विरोध केला जातोय की दहशत कुठेतरी ते पसरवतात किंवा मोहिते पाटील कुटुंब एकंदरीत अकलूजच्या राजकारणामध्ये एक दहशतीचं वातावरणाखाली अकलूज लोक राहतात किंवा तिथल्या लोकांचा उदरनिर्वाह चालू आहे, याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
100% विषयच नाही त्यामध्ये. आता मी चळवळीत काम करतो, मला चांगल्या माहित आहेत ना व्यथा काय असते त्या. आमच्यासारख्यांवर सुद्धा खोट्या केसेस करायला त्यांनीच लावलेली आहे त्या मुळामध्ये. त्यांना एक कळतं की बाबा नाकापेक्षा मोती जड झाला नाही पाहिजे, म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कधी पुढे आलेलं नाही पाहिजे, सर्वसामान्य लोकांनी कधी पुढे आलेलं नाही पाहिजे, सर्वसामान्य लोकांनी मोठ्या गाड्या घेतलेल्या सुद्धा त्यांना चालत नाही.
आता तुम्ही असं म्हणताय, पण त्यांच्या अनेक वेळा माळशिरसचे आमदार त्यांनी स्वतः डोळस साहेब असतील, जानकर साहेब असतील, त्यांच्या घरातला नसताना त्यांनी ते खासदार केलेले आहेत.
कुठनं? अहो ते सहीचे मानकरी होते ना, सहीचे मानकरी होते. हनुमंतराव डोळे साहेबांवरून बोलायच नाही मला, परंतु हनुमंतराव डोळे साहेबांचं म्हणजे आमचे चळवळीतले काही लोक सांगतात ते सुद्धा त्यांच्या व्यथा त्यांच्यापाशी मांडायच्या. सहीचे फक्त मानकरी त्यांना ठेवलं होतं त्यांनी.
आता जानकरांचं काय त्यांच्याबद्दल?
त्यांनी मुळामध्ये मोहिते पाटलांनी हनुमंतराव डोळे साहेबांना सुद्धा त्रास दिलेला आहे अंतर्गत, 100% दिलेला आहे, हे ना करू शकत नाही.
बर.
त्यांच्या मुलाला सुद्धा त्या गोष्टीचे व्यथा माहिती आहेत, सगळ्या गोष्टी, फक्त कसं बोलता येत नाही लोक. आता सध्या भाजपच्या फ्लेवरमध्ये अकलूजचं वातावरण आहे. लोक म्हणा आतनं बोलत नाहीत, पण जे करायचं ते 100% भाजपला, यंदा भाजपचा विजय होणार आहे, मी 100% सांगतो तुम्हाला.
खरं तर आज तुम्ही ज्यावेळेस अर्ज भरायला जात होता, नारळ सुद्धा उभा फुटला म्हणून आम्ही त्या ठिकाणी बघितलं.
येस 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 नक्कीच.
आणि रामभाऊनी ज्यावेळेस सांगितलं की कार्यकर्त्यांना नारळ उभा फुटलाय, नाकला देवाने आशीर्वाद त्या ठिकाणी दिला, तर तो उत्साह अतिशय प्रचंड होता. त्या ठिकाणी आम्ही सगळी मीडिया बघायला होतो आणि त्या ठिकाणी रामभाऊ म्हणले की आता आपल्याला घाबरायची गरज नाही, देवीने सुद्धा कौल दिलाय.
येस.
याच्याकडे शेवट कसं बघताय
हे बघा कसं आहे, तुम्हाला मगाशीच सांगितलं मी, रामभाऊ म्हणजे एक ऊर्जा आहे आणि देवीच्या समोर नारळ फुटलाय, त्या दिवशीच आम्ही विजयी झालेलो आहे, त्या दिवशीच आम्ही विजयी झालेलो आहे. मोहिते पाटील कधी सुद्धा रस्त्यावर उतरून गल्ली बोळात फिरलं नव्हतं, आता मोहिते पाटील गल्ली बोळा बोळात फिरायला लागलंय.
हे निवडणुकीमुळे?
हाच मोठा आमचा विजय आहे.
खरं तर सुजय माने पाटील हे तुमच्या सोबत आहेत. अनेक दिवस मोहिते पाटील कुटुंबात त्यांचा सहवास राहिला, मोहिते पाटील कुटुंबाचे अनेक दिवस नातेसंबंध राहिले, परंतु काही कारणास्तव त्यांच्यामध्ये एक दरी निर्माण झाली आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीला फुल फोर्सने काम करण्याचं त्या ठिकाणी एक विजन हातामध्ये घेतलं. सुजय भाई यांच्या संदर्भात तुम्ही कसं बघताय?
सुजय भैया माने पाटील म्हणजे एक खरं बरं का, एक खरं सांगतो, मित्र, एक बंधू म्हणून लोकांना म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला बघणारा एक नेता आहे. तसं आज मला सांगा, मी प्रभाग क्रमांक 8 मधनं थांबलोय, त्या ठिकाणी एक सर्वसाधारण आणि दुसरं ओबीसी सीट आहे,
बर.
ओबीसी महिलेसाठी. मी ओबीसी आहे पण सर्व जाती धर्माच्या लोकांसोबत राहतो, वळतो. कामाच्या जोरावर सुजय भैया माने पाटील, मी काय म्हणतो, माने पाटील ह्या कुटुंबाने माझ्यासाठी त्याग करून मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली.
म्हणजे खरं तर प्रभाग क्रमांक 8 हा सुजय भाई त्या ह्यात येतात, प्रभागामध्ये येतात,
म्हणजे माने पाटील कुटुंब त्या ठिकाणी राहतं, पण माने पाटील कुटुंबाने ते त्याग केला ना, तो ते त्याग करण्याची क्षमता बी लागते. मोहिते पाटलांनी ते त्याग केला असता का?
त्या ह्याचा
हो, तो प्रभाग त्याग केला असता का? नाही केला. पण माने पाटील कुटुंबामध्ये ती एक प्रेमाची भावना आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची एक भूमिका आहे त्यांच्यामध्ये.
त्या ठिकाणी तुमच्यासारख्या एखाद्या चळवळीत काम करणाऱ्या व्यक्तीला संधी दिली.
येस येस नक्कीच नक्कीच. वेळोवेळी सुजय भैया माने पाटील यांनी मला गायडन्स केलेला आहे, त्यांनी मदत बी केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आणण्याचं मूळ कारण मला सुजय भैया माने पाटील आहेत. हो.
खरं तर तुम्ही अनेक गोष्टी बघताय.
तुमच्या इथं जो जाणारा एक वडा आहे, तिथली गोष्ट आम्ही तिथली घरं बघितली की तुंबलेली जागा दिसली आणि ते लोक सांगत होते की इथं प्रचंड असा पूर आला आणि जर इथं महेश शिंदे नसते तर कदाचित आमची अवस्था खूप बिकट असते. तो संदर्भ काय नाही?
काय झालं होतं, 2020ला मोठा पाऊस झाला आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर पूर आला त्या वड्याला. मग मी का मला कळालं की माझ्या कार्यकर्त्यांनी मला फोन केला, महेश असं असं झालंय. आणि त्या ठिकाणी आमचे एक दलित बांधव सगळे राहत होते, म्हणजे दलित वस्ती म्हणून तिथं राहत होते खाजगी जागेमध्ये अनेक वर्षापासून. मी त्या ठिकाणी गेल्यानंतर बघितलं तर दलित वस्तीतली सगळी माणसं एकमेकाला असं काढण्याच्या ह्यात एवढं एवढं पाणी होतं, म्हणजे एक कमरे एवढं पाणी असेल त्या कदाचित त्या ठिकाणी हा वस्तीमध्ये.
वस्तीत.
तिथं शेळ्या मेंढऱ्या, आमची वृद्ध महिला, सगळ्या माता बहिणी, सगळी पोरं. मग मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं काय जरी झालं तर आपल्याला त्यांना बाहेर काढायचं. म्हणजे कोण आता म्हणजे ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता म्हणून माझं ते कर्तव्य आहे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून. आम्ही डायरेक्ट गेलो, पुरामध्ये शिरलो, माझ्या मित्रांना साखळी धरायला लावली, साखळी धरून मी आत शिरलो, त्या लोकांना घेतलं, खांद्यावर घेतलं, खांद्यावरनं बाहेर पुरातनं बाहेर आणून सोडलं. मग त्यांचा एक विषय होता, ज्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होता, म्हणजे शेळा मेंढरे, ते अडकून बसले होते. शेवटी गरीब लोक आहेत ना.
हो हो
हा, मग माझं मी म्हणलं त्यांना काढले म्हणजे त्यांना बी काढणं गरजेचं आहे. मग ती शेळ्या मेंढरे सुद्धा मी ती बाहेर काढून आणून सोडलं.
जनावर सुद्धा तुम्ही बाहेर काढले?
हो, बाहेर काढली, बाहेर काढली.
वा, म्हणजे तो प्रसंग अतिशय जीवावर बेतणारा प्रसंग, म्हणजे तो तुमच्यावर सुद्धा बेतू शकला असता.
100. हो हो. कार्यकर्त्याला काय हो, शेवटी कार्यकर्त्याचं काम आहे. जनता येते, जनता म्हणजे सर्व असते. आपलं काम आहे, आपण प्रामाणिकपणे करायचं, शेवटी ते देवाच्या हातात आहे, देव बघून घेत असतो सगळ्या गोष्टी.
नक्कीच. त्या ठिकाणी आपल्यासोबत होते महेश भाऊ शिंदे. अनेक विषयाला आपण हात घातला, बऱ्याच गोष्टीपासून बऱ्याच गोष्टीपर्यंत आपण गेलो. तुम्हाला प्रत्येक गोष्टीच्या आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी टच करत गेलो आणि तुम्ही प्रत्येक गोष्टी उलगडत गेला. खरं तर अनेक गोष्टींना हात घालत असताना दहशतीचा विषय घेतला, तोही तुम्ही सांगितला, आरोग्याच्या समस्या सांगितल्या, शिक्षणाच्या समस्या सांगितल्या. एकंदरीत अकलूजची पाहता तुम्हाला त्या ठिकाणी एक विजन तुमच्या समोर एक थेट ठरलेला आहे आणि तुमच्यासारखा एक चळवळीतला कार्यकर्ता मैत्री प्रतिष्ठानाच्या माध्यमातून तुम्ही याच्या भाजपमध्ये जायच्या अगोदर त्या ठिकाणी सक्रिय कार्यकर्ता म्हणून होता आणि तोच क्लिक रामभाऊ सातपुते यांनी क्लिक केला आणि तुम्हाला त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला.
Yes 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 yes
आणि खरं तर आज प्रभाग 8 मधून तुम्ही उभे आहात. आम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेस सर्वे केला त्यावेळेस तुमचं नाव त्या ठिकाणी चर्चेत दिसलं. आता प्रभाग क्रमांक 8 मधून दुसरे मोहिते पाटील समर्थक कोण आहेत किंवा धवलदादा मोहिते पाटील यांच्या पार्टीकडून सुद्धा काही उमेदवार उभा राहिलेले आहेत, त्यांच्या सुद्धा आम्ही मनोगत घेणार की नेमकं त्यांचं विजन काय असणार आहे किंवा त्यांनी विकास केलाय का. कारण आता मोहिते पाटील कुटुंबाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या सुद्धा व्यथा आपण जाणून घेतल्या पाहिजे की त्यांचा तर विजन काय असणार आहे.
yes yes.
तत्पूर्वी आपण तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून उभे राहिला आणि प्रभाग क्रमांक 8 मधून आपण त्या ठिकाणी एक ग्राउंड रिपोर्ट घेतला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज तुम्हाला आम्ही आज या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. तुम्ही सखोल चर्चा सांगितली, लोकांपर्यंत तुमचं विजन काय असणार आहे, भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीनं सक्रिय आहे, माजी आमदार राम सातपुते यांचं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं काम चालू आहे हे सुद्धा तुम्ही त्या ताकदीने सांगितलं. आणि आता सध्या प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टीकडून मोहिते पाटील घराण्यावरती एक दहशतीचं राजकारण करत आहेत किंवा भारतीय जनता पार्टी आता अकलूजला दहशतमुक्त करणार असे टॅगलाईन वापरून त्या ठिकाणी राजकारणात तुम्ही आता मुद्दे मांडत आहात. अनेक गटारीचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील किंवा रामभाऊ आरोग्यदूत म्हणून त्या ठिकाणी ओळखले जातात, हे प्रश्न तुम्ही समोर घेऊन जनतेच्या समोर जात आहात. खरं तर मोहिते पाटलांचं राजकारण असंच त्या ठिकाणी प्रस्थापित राहणार का? ह्या निवडणुकीत मोहिते पाटलांना अपयश येणार की यश येणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे की माजी आमदार राम सातपुते या सर्व गोष्टींवरती चुरस ठरणार आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आणणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्या ठिकाणी सुजय भैया माने देशमुख हे सुद्धा त्याच ताकदीने त्यांच्या घरातील एक भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करणारे जे काही तुम्हाला साथीदार मिळाले ते सुद्धा चांगल्याच भूमिकेत तुम्हाला दिसत आहेत आम्हाला.
नक्कीच.
खरं तर सुजय भैयांचं ओळख म्हणजे ते मोहिते कुटुंबातीलच एक कुटुंबातीलच व्यक्ती आहेत, परंतु काही कारणास्तव त्यांनी रामभाऊ सातपुते यांची त्या ठिकाणी साथ घेतलेली आहे. आता खरं तर हे जे काय आता आपण राजकारणात जे चाललेलं वातावरण बघतोय, भारतीय जनता पार्टीकडे एक जाणारा कौल हा वाढताना दिसतोय आणि मोहिते पाटलांची सत्ता आता काय होणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तुर्तास तरी महेश भाऊंना आपण आज आला, तुमचे आभार मानतो आणि पुढील ज्या घटना घडणार आहेत ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून असो किंवा एखादी मुलाखत असेल त्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास तरी व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.